आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गोरज मुहूर्ताची लगबग, मंगलवाद्यांचे सूर आणि अनुपम्य असा सोहळा, याची देही याची डोळा पाहण्यासाठी जमलेले हजारो वऱ्हाडी अशा वातावरणात बुधवारी स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे 26 जोडप्यांचा मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा अत्यंत आनंदी वातावरणात झाला. लिंगराज वल्याळ मैदानावर झालेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यास सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे यंदाचे दुसरे वर्ष होते. प्रारंभी 26 जोडप्यांना सजवलेल्या बग्गीत बसवून शहरातून थाटात वरात काढण्यात आली. स्वर्गवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगणापासून सुरू झालेली ही वरात सत्यम चौक, साईबाबा चौक, 70 फूट रस्ता, संत तुकाराम चौक, अशोक चौक, वालचंद महाविद्यालय, कर्णिक नगर मार्गे पुन्हा स्वर्गवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगणावर आली. या ठिकाणी नववधूवरांचे हजारो वऱ्हाडींनी आनंदात स्वागत केले. सायंकाळी 5 वाजून 42 मिनिटांच्या गोरज मुहूर्तावर 26 नव्या वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. पद्मशाली पुरोहित संघम वेद पाठशाळेच्या श्रीनिवास मॅडम पंतुलू आणि आत्माराम चिप्पा पंतुलू यांच्या मार्गदर्शनाखाली पुरोहितांनी मंत्रोच्चारात सर्व विवाह विधी करवून घेतले. अक्षता पडताच ढोलताशांच्या गजरात फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानतर्फे सर्व नववधूंसाठी एक मणी मंगळसूत्र, जोडवे, हार, बाशिंग, शालू, गजरे, गुच्छ, चप्पल तर वरांसाठी जोधपुरी कपडे, फेटा, हार, बाशिंग, गुच्छ, बूट देण्यात आले. वधूवरांसाठी बाळकृष्ण कपाट, स्टीलची पाण्याची टाकी, कळशी, 5 ताट, वाट्या, पेले, प्लेट, बादली, परात, तांब्या तसेच अन्य संसारोपयोगी साहित्य देण्यात आले. विवाह सोहळ्याच्या ठिकाणी आमदार देवेंद्र कोठे मित्र परिवारातर्फे लावण्यात आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार देवेंद्र कोठे यांचे आजोबा स्वर्गवासी विष्णुपंत कोठे, पालकमंत्री जयकुमार गोरे, संयोजक आमदार देवेंद्र कोठे यांच्या भव्य प्रतिमा लक्ष वेधून घेत होत्या. विवाहस्थळी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात वऱ्हाडींनी रक्तदान केले. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीने रक्तसंकलन केले.
पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक, राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ हे आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचा मनापासून आभार मानतो. माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांनी सामाजिक कार्याचा दिलेला आदर्श डोळ्यासमोर ठेवून तो पुढे घेऊन येण्यासाठी आम्ही सर्व कोठे कुटुंबीय हे कार्य जबाबदारीने पुढे घेऊन जातो. माझे कोठे बंधू डॉक्टर सूर्यप्रकाश, लहान बंधू श्री प्रथमेश व आम्ही सर्वजण कोठे परिवार आदरणीय तात्या स्वर्गीय महेश अण्णा व माझे वडील स्वर्गीय राजेश अण्णांच्या आशीर्वादाने हे सर्व सामाजिक कार्य करत आहोत. या कार्यासाठी नेहमीच आपल्या सर्वांचे पाठीशी असणारे महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांमुळेच आपल्या प्रतिष्ठानचे कार्य यशस्वीपणे सुरू आहे. यंदाच्या वर्षी विवाह सोहळ्याचे दुसरं वर्ष असून या विवाह सोहळ्यामध्ये 24 जोडपे विवाहबद्ध होत आहेत. या विवाह सोहळ्यास उपस्थित राहिल्याबद्दल आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, सोलापूरचे पोलीस आयुक्त माननीय एम राजकुमार साहेब, त्याचबरोबर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन उपासे साहेब, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, सर्वच राजकीय पक्षातील मान्यवर लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील अधिकारी, त्याचबरोबर आवर्जून आशीर्वाद द्यायला आलेले आपले महाराज यांचा मी मनापासून आभार मानतो. या विवाह सोहळ्यास सर्व शैक्षणिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर देखील आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. व या विवाह सोहळा यशस्वी होण्यासाठी ज्ञात अज्ञात जितक्या जणांनी विशेषतः कोठे परिवार प्रयत्न करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व नवदंपत्यांना त्यांच्या पुढील वैवाहिक जीवनात खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्या आशीर्वादाने पुढील वर्षी हा विवाह सोहळा करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू. एवढी माहिती या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
निमित्तानं जवळजवळ 24 वधूवरांना आशीर्वाद देण्याचा योग आला. खऱ्या अर्थानं कोठे कुटुंबाला समाजसेवेचा वारसा या कुटुंबियाला अनेक सामाजिक उपक्रम हे कुटुंब सातत्यानं राबवत असतं आणि अलीकडच्या कालखंडामध्ये माझे सहकारी मित्र आणि सोलापूर मध्यचे आमदार आदरणीय देवेंद्र कोठे हे खूप या भागामध्ये समाजसेवेचं काम करत असतात आणि सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी ते आयोजित करतात. पाठीमागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा सोहळा झाला आणि याही वर्षी एवढा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतोय. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. मी खऱ्या अर्थानं अख्ख्या कोठे कुटुंबाला आणि देवेंद्रला मनापासून धन्यवाद देईन. आपल्या आजोबांनी, आपल्या वडिलांनी, आपल्या चुलत्यांनी, या सगळ्यांनी जो समाजसेवेचा जसा वारसा घालून दिलेला आहे, तो सातत्यानं आपण पुढे घेऊन जात आहात. आणि त्याचाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणावर हा सोहळा आपण आयोजित केला. आणि मला 2 दिवसापूर्वी या सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी सपत्नीक त्यांनी माझ्याकडे आले आणि तेव्हा या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या दाम्पत्यासाठी जे कुटुंब चालवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या संसाराच्या उपयोगाच्या वस्तू का विवाहाचा जो पारंपरिक विधी आहे तो विधीवर पार पाडण्यासाठी जे काय करायला लागेल ते सगळं अगदी आपल्या घरचा विवाह सोहळा असल्यासारखं, किंबहुना त्याच्याही पेक्षा चांगला विवाह सोहळा साजरा करताना हे दोन्ही कुटुंबीय मला दिसले.